नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. झाली का तुमची चाय पाणी? आमचं चहा पाणी झालेली आहे आणि परत एकदा परत एकदा प्रज्ञा चाय बनवते.
आणि प्रज्ञा इकडे चाय बनवत आहे.
प्रज्ञाने चाय नाही पिला, त्यासाठी ती चाय बनवते. तर बघा, आमच्या आज टिन्यानी एक पिल्लू दिलेलं आहे मांजरीचं, एकदम छोटस.
इकडे आपले टीना.
तुम्हाला दाखवते मी नक्कीच बघा.
आता ते किती दिवसात डोळे उघडतंय काय, खूप छोटे आहे,
आणि बघा ही टीना.
मम्मी, त्याला झाक, त्याला थंडी वाजायली.
त्याच्यामुळे त्याची खूप काळजी वाटते. आम्ही त्याला मस्तपैकी शर्टवर असं ठेवलेलं आहे, नरम एक शर्ट ठेवला आहे त्याच्यासाठी.
नाही, आम्ही त्याला एक छान असं कपड्यावर त्याला ठेवलेलं आहे.
हा
आम्हाला माहिती नाही ते पिल्लू डोळे कधी उघडतंय आणि दूध कधी पितंय, ते आम्हाला काय माहित नाही. तर युट्यूब फॅमिली, जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा.
हा, किती दिवसात ते डोळे उघडतंय, किती दिवसात ते दूध पिते, आम्हाला तर काहीच माहिती नाही, कारण की ते खूप छोटं आहे आणि पहिल्यांदाच आपल्या टीनाने ते पिल्लू दिलेलं आहे.
तुम्हाला मी पिल्लू दाखवते.
तर मी तुम्हाला परत एकदा दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने, खूप ते इकडे तिकडे असं फिरत आहे.
खूप छान आणि एकदम छोटूस आहे. तर नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला, हे पिल्लू डोळे कधी उघडतंय आणि दूध कधी पितंय.
तर हा युट्यूब फॅमिली बघू शकता तुम्ही, आमच्या मांजरीने एक पिल्लू दिलेला आहे छानसं असं, खूप छोटं आहे ते. तुम्हाला दाखवतो. हे बघा किती छोटं पिल्लू आहे ना, खूप छोटं आहे आणि खूप छान आहे. एकच पिल्लू दिलंय तिनं, तर बघू शकता खूप छान आहे. आणि ही इकडं आहे ती आमची टीना, जी तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघतच असता. काय रे काय हा, इकडं आहे आमचा दादू. दादू खूप खुश झालाय आहे ना, दादूला लय खुशी झाली आहे त्या पिल्ल्यामुळे. तर पिल्लू कसं आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इकडं आपली टीना आहे. टीना, इकडं प्रज्ञा आहे. काय प्रज्ञा चहा बनवली?
चहा बनवायले.
तर प्रज्ञा तिकडे चाय बनवली आहे. तर इकडं आहे अर्चना. अर्चना, मांजरीने पिल्लू दिले आपल्या.
हाय. तर बघा, मला माहिती आहे, मला सकाळीच माहिती झालं.
हा अच्छा, आम्हाला काहीच माहिती नाही.
तर बघा
तिनं कधी सकाळी पिल्लू दिलं, एक पिल्लू दिलेलं आहे तिनं आपल्या घरामध्ये,
बघा, खूप छान आणि खूप छोटस पिल्लू आहे.
पण ते खूप छोटं आहे, तर त्याची खूप काळजी घ्यावी लागेल.
तर त्यांनी अजून डोळे उघडलेले नाही. तर युट्यूब फॅमिली, जर तुम्हाला माहित असेल की पिल्लू जन्मल्याच्या नंतर डोळे कधी उघडते तर कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला काय माहित नाही त्याच्यातलं.
आणि इकडं चालू आहे, प्रज्ञा बनवते इकडं आपली चाय, बघा तुम्ही.
बघ ना, बस का टाक थोडंसं.
इकडं प्रज्ञा चाय बनवते आणि इकडं आहे ती आपली टीना, इकडं आहे दादू. दादू आमचा खूप खुश झालेला आहे. दादूला खूप आवडतात पिल्ले छोटे छोटे, कारण की आमची टीना खूप छोटी होती ना तेव्हाच दादू घेऊन आला होता.
इथं वाटा कुठं दूध
ते बघा कसं तिच्याकडे घेऊन जातोय तो.
एवढं बस.
तर बाकी सगळ्यांचा चाय पाणी वगैरे झालाय का नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललं आहे. आणि हो, विसरलो मी, सगळ्याला गुड मॉर्निंग. आज आपल्या सकाळी सकाळी मांजरीने ते एक बच्चा दिलेला आहे, खूप छान असं पिल्लू आहे ते. तर बघू आता, तुम्हाला मी नक्की दाखवत राहील. आता ते मोठं मोठं होत राहील. इकडे परत नाही चाय बनवत आहे आणि इकडे ही आपली टीना आहे. अय काय माझ्याकडे नको येऊ.
हे दाखवा ना पिल्लू, पिल्लू.
आणि हे बघा ना, पिल्लू खूप छोटा आहे खरंच हो. हे बघा खूप छोटा आहे,
तर बघू शकताय तुम्ही युट्यूब फॅमिली, पिल्लू आपलं खूप म्हणजे खूपच छोटा आहे बघा. नक्कीच कमेंट करून सांगा की हे पिल्लू डोळे कधी उघडताय आणि दूध कधी पितंय.
पण एवढं छोटा असतंय का पिल्लू, हे पण कमेंट करून सांगा नक्कीच, म्हणजे आम्हाला माहिती होईल. आणि ही इकडं आहे आमची टीना. हे बघा काय काय इकडे बघ काय.
तिला अजून काही समजत नाही, काय नाही तिच्या.
नुसतं म्याव म्याव म्याव. चल, माझ्याकडे नको येऊ. काय रे अर्चना?
हा?
पिल्लू लय छोटे ना?
हा, लय छोट आहे.
तर चला, आजचा आपला एवढा व्हिडिओ होता. एक आठवण म्हणून आपण हा व्हिडिओ टाकत आहोत. तर बाकी तुमची चाय पाणी वगैरे तर झालीच असेल. आता 10 वाजलेले आहेत. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इकडे प्रज्ञाचा आमचा चाय चालू आहे. ज्यांनी चाय नाही संपेला तर या चाय प्यायला. इकडे प्रज्ञा झाला का रे चाय?
नाही.
कधी करते प्रज्ञा चाय? प्रज्ञा चहा.
नाही.
तर इकडे बनवते प्रज्ञा चहा. आती टीनाला दूध टाक थोडं. बघ, ती तुझ्याकडे आली दूध मागायला तुला.
ए तिला.